हां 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 येते. हां,
हे बघा, आज आहे ना तुमच्या बहिणीसोबत बोलूनच टाका. आता वर्ष होऊन गेलं या गोष्टीला.
नाही अरे माय बहीण तशी नाही, ती मोकळ्या मोकळा.
हा, तेव्हा ते आले अक्का, बघा बोला त्यांना.
बस आका बस.
काय झालं?
अरे घरी गेलतो, तू घरी नव्हती.
हां
मग आलो मळ्यात, पोरं नाही चल म्हणा मळ्यात जायला ते.
हां,
मग आलो मळ्यामध्ये बस.
काय विषय आहे आता?
विषय तेच ना, तुला नाही का त्या मागं फोन केला होता.
हां हां
अरे आता तू रस्ता चालू झाला आहे, पैसे अटकून बसले.
हां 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 हां
आम्ही तुला फुल नाही फुलाची बाकडी देणारच आहे ना.
हां.
आम्ही तुला कुठं निर्मुख ठेवणार आहे?
हं.
मग तेवढं ते अंगठा दे ना, मग आमचं बिल निघून जाईन, तुला चोळी बांगडी होऊन जाईन असं.
अंगठा घ्यायला आले माझ्याकडे तुम्ही दोघंच्या दोघं?
मग आता ते समृद्धीचे पैसे नाही का अटकून बसले आमचे, त्याच्याकरता.
हां, मग तेच ना, मग दुखाला सुखाला याला त्याला कशाला विचारते नाही, आणि लगे अंगठा घ्यायला लगे बरं सुचलं तुम्हाला.
अरे माझं कमस करतो त्या पुढच्या लग्नामध्ये मस्त आम्ही किती 17,000 कन्यादान केलं आम्ही, कन्यादानच केलं.
हा, 70-80 हजार रुपये.
मग आम्ही काय करते नाही करतो ना आम्ही दर लग्न कार्य.
हां, अरे मामीचं आणि मामाचं कर्तव्य असतं बहीण बाचीला करावं बुवा. हां,
कोणतं कमी केलं आतापर्यंत?
आम्ही कुठं
लेकरांना कधी तुम्हाला फोन केले, लेकरांना तुम्हाला कधी बोलले मामा हे द्या, मामा ते द्या, मामी हे, कधी तुमच्या तोंडावाटे निघालं नाही.
हा,
हां, का देऊ दे का घेऊ दे, का बरं खाली मान घालून घेतले आता? हां, आणि लगेच सही घ्यायला बरं आले तुम्ही.
काय
अहो ते असे पण पैसे तुम्हाला भेटणार आहे, आम्हाला भेटणार आहे.
नाही नाही,
तुम्हाला त्याच्यातून आम्ही थोडेफार का होईना काही देणारच आहे ना.
फुल नाही फुलाची पाकळी द्या.
पैशांचं सुचलं तर लगे अक्का दिसली,
का बरं तुम्हाला भेटायला येत नाही का? तुम्हाला भेटायला येत नाही का आम्ही?
पैशांचं सुचलं तर अक्का दिसली, इतर टायमाला अक्का दिसत नाही.
अहो जाऊ द्या, आपल्या सगळ्यांचाच फायदा होईल.
आता त्या पुढच्या लग्नामध्ये 4 दिवस आधी नव्हतं लावलं होतं.
हां,
मग
नाही, पैशांचं सुचलं तर अक्का दिसली तुम्हाला, इतर टायमाला तुम्हाला अक्का दिसत नाही, अक्काचे पोरं दिसत नाही, हां, अक्काचं घरचं कोण दिसत नाही.
आता त्या हवेमध्ये आपली जागा गेली ना, मग सगळ्याची मिळते हिस्सा येणार आहे ना. मग त्याच्यामध्ये तुमची पण नाव आलेलं आहे ना, मग तुम्ही फक्त सही करा,
राम राम.
राम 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 राम.
कधी आले सोयरे?
सही करा किंवा अंगठे करा.
आता मागच आलो,
बसा
हा,
तेच हिला विचारत होतो.
मला ते घरी माहीत पडलं.
बसा इकडे या.
शेजारी सांगत होते म्हणे पाहुणे आलते कोणी.
हा
मग ते पाहिलं तर मग तपास केला तर म्हणलं विचारा त्यांना, म्हणे असे असे होते बा टोपीवाले.
हम्म.
म्हणलं आले शिल सोयरे, म्हणून पटकन आलो.
काय आलं तुम्हाला जायचं सांगू का, आता रस्ता चालू होऊन गेला, ते पैसे वापस जातील ना.
हां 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 हा का?
हां
आम्ही तिला म्हणलं होतं देऊन टाक म्हणलं.
पाय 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 पाय
काय ग, देऊन टाकायचं ना.
काय?
माहीत नाही ना तर पुढं बोलत नका त्याचं.
काय काय विषय काय पण मग?
माहीत नाही ना तर पुढं बोलू नका ना.
पण ते सांगत सही मला, ते काय मागू राहिले?
सही मागायला आले ते.
सही मागायला आले?
हा, मग तिकडे पैसे भेटतायत ना. कोड्यात बोलतात ते, आपण मी कोड्यात बोलत नाही. हा, आतापर्यंत आपले लेकरं त्यांना दिसले नाही, बहीण दिसली नाही भावाला.
अरे त्या दिवशी आपण लग्नामध्ये भेटलो, तुम्ही काय म्हणा, तुमची बहीण सही द्यायला मोकळी म्हणून.
हां हा, तिला सांगितलं होतं ना मी.
पाय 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 पाहुणे स्वभाव किती भारी पाय.
बरोबर आहे.
हा, पाहुण्या स्वभाव किती भारी.
हे बघा ताई, सही दिली, अंगठा दिला ना, तुमचा फायदा आहे, आमचा फायदा आहे. तुम्ही ते देऊन टाका आम्हाला सही, बाकी काय द्यायचं घ्यायचं आम्ही आमचं बघून घेऊ.
हे पाय बाई, सही तर देईलच मी, मला काही हे करायचं नाही आहे, पैसे वगैरेंचे आपल्याला काही लालूच नाही आहे.
या बा त्याच्यामध्ये ना जो
ते तुम्हाला असेल म्हणून तुम्ही माझ्याकडे धावधाव पळपळ करत आले.
मग जाऊ द्यायचे का? सरकार जमा होऊ द्यायचे का ते पैसे?
हां, सरकार जमा मी उपन देईल, पण तुम्ही आत्तापर्यंत काय केलं?
आपल्याला भेटलेच आहे ना. आता यांना काय करायचं बाई अजून?
नाही पण सोयरे चुकलं तुमचं आलं.
अहो भाऊ, आम्ही काय म्हणून केलं नाही तुमच्यासाठी?
आमच्या पोरीचं लग्न झालं ना,
किती 80,000च्या पुढं खर्च केलाय आम्ही तिथं.
80,000 काय आहेत, 15 लाख खर्च झाला.
हं? हं, मग काय आम्ही किती करायला पाहिजे?
तुम्ही 80,000 खर्च केला.
आमच्या पद्धतीने केला ना,
मग आमच्या ऐपतप्रमाणे आम्ही केलं ना. तुम्हाला काय एवढी मोठी आशा लागून जायले?
हा पा वहिनी, पा वहिनी, आशा
सगळं कन्यादान आम्हीच गेले ना.
हं.
बरोबर.
लागायची आणि मी काही टाकण्याची नाही आई वडिलांना बरं का.
अहो मस्त.
भाऊ तुम्हाला सोपून दिला याचा अर्थ हे नाही आहे का भाऊ तुमचाच झालाय म्हणून.
नाही.
बरं येऊन जाऊ तुम्ही दोघांचे नाव, दोघंच नाही तिसरं
हो ना.
अहो तर मग मी काय
कोण नाही ना.
मग
म्हणते का त्यांना देऊ ना, आम्ही पण देऊ ना पैसे. काय हिस्सा असेल ना देऊ तिला, त्यांना देऊ.
आम्ही ना फुल नाही फुलाची पाकळी तुम्हाला देणार आहे.
पाकळी का बरं देणार आहे?
अहो आता 50 लाख
म्हणजे का तुम्हाला पुरा फुलंच पाहिजे का?
नाही नाही, फुलं नका देऊ ना.
मग काय पाहिजे?
मी काय आता 50 लाख
झाडच.
हा बाय, तुम्ही काय माझ्याशी बोलला का तिच्याशी बोला बा, जाऊ.
मंजूर. तू तू गप काय तो तोंड फोडीन. मी काय म्हणतो गापणं तुम्ही बोलतोय ना, मी काय म्हणतो 50 लाख आहे ना, तर त्याच्यामध्ये तुम्हाला 5 एक लाख देऊन टाकू.
मग ते पाहुणा काय म्हणताय?
50 लाख काय, मी तर 1.25 कोटी ऐकलं.
नाही ना, 1.25 कोटी नाही ना.
1.25 कोटी येईल ना तुमच्या नावावर, लिस्ट पाहिली मी.
हा हा,
नाही ते चुकूनच आहे काही, त्या मोर्चा क्षेत्राचं काय जाईल.
नाही नाही, मी लिस्ट पाहिली तुमच्या गावची, पुरी लिस्ट पाहिली, सगळ्याची नाव येईल.
हे पाय दादा, मी आहे ना सही करायला तयार आहे. येऊ मिनटात तुला सही करून देईल, मला पैशांचं काही घेणं देणं नाही. पण तुझं काम होतं का माझ्या बहिणीचं नादारीची परिस्थिती आहे, तिच्याकडे बघू दे, तिच्या लेकरांकडे बघू दे, दाजींना काम आहे नाही आहे.
देतो तुम्हाला मोटरसायकल घेऊन नवी,
हां, काय मोटरसायकल घेऊन
पाहिलं का?
नवी मोटरसायकल घेऊन देतो तुम्हाला.
देतो म्हणतो?
पाहिलं का आता मोटरसायकल आला
काय नको आता. आता आता बरं उरकल, तुम्हाला मोटरसायकल घेऊन देतो, शाळेत पैसे देतो.
मोटरसायकल लागते, शिफ्ट गाडी लागते तुम्हाला.
नाही आता कार दिली तरी आपल्याला नको, शिफ्ट नको, काहीच नको.
अहो तर आमची गरिबी परिस्थिती होती भाऊ, आता दोन पैसे आमच्याकडे येणार आहे म्हणून ते
माझ्या नवऱ्याला काम आहे नाही आहे.
बरं जेवढं कमाची जागा होती ना आमची सगळी रस्त्यात गेली.
बोलताय. मग मग ते आता त्यांचं नाव आहे म्हणून आम्हाला त्यांना भीक मागणे.
अक्षरशः मी आता गावंडे जाता खाली कामाला आहे.
नाही नाही, त्यांचं नाव आलेलं आहे म्हणून आम्ही त्यांना भीक मागतोय. नाव नसलं आम्ही कशाला भीक मागितलं असतं त्यांना? हं?
आपण आता तुम्ही करोडपती माणसं होणार आहे
अहो होणार आहे तर होणार आहे.
कधी पण आता सध्या मी गावंडे,
लगेच. 1.25 कोटी म्हणजे 1.25 करोड झालं तुमच्या नावावरती.
अहो झालं, पण मी आता सध्या मी गावंडे जाता खाली.
मग गरीब परिस्थिती आहे त्यांची.
तुम्ही असं काय करता, असं आडून नका.
ते बाकीच आहे ना त्या बाजूची पट्टी उरेल ना
हे बघा ताई, असं आडून बघू
कंची
त्या बाजूची.
नका.
माझी माझी एवढी नादारीची परिस्थिती असून तरी लक्ष दिलं नाही तुम्ही लोकांनी.
त्याला पाणी नाही दिलं.
बघा आता ते बाई कशी रडल्यावर मग मला करमत नाही बरं का असं.
ए, जाऊ दे, नको रडू तू.
होईल ना, आम्ही देईल, आम्ही देईल बोललो ना.
हा
देऊ ना आम्ही
हा आम्ही देऊ बोललो ना.
देईल ते, अर्ध अर्ध करतील, तू काय टेन्शन घेते मग?
अर्धा अर्धा करतील, अर्धा अर्धा नाही, आम्ही तिसरा हिस्सा त्यांना देऊ आम्ही.
असं थोडं राहत
रडू नका अक्का, मी देईल बोलले ना. मग आम्हाला माहिती आहे तुम्हाला 4 पोरी आहे आणि 3 पोरींचे लग्न राहिले, आम्ही करू ना हातभार लावू
मग.
जाऊया तुमच्या पुरीच्या नावावर लाख लाख रुपये टाकून देतो.
ना.
नाही नका देऊ आमच्या पुढे
हा हातभार लावू ना आपण.
काय नको आम्हाला आयती राहील तर आम्हाला होऊन जाईल, आमच्याकडे येऊन जाईल, आम्हाला आयती पाहिजे फक्त.
आम्ही पाहू. हम्म. हा
एवढी गरिबीची परिस्थिती काढली तेव्हा नाही तुम्ही लक्ष दिलं ना, आता आता आले, आता पैसे येत आहेत म्हणून तुम्ही आले आमच्याकडं.
हा
अहो ताई तुम्ही असं रडता कशाला, आपलं देवाने चांगलं झालं आता, यायला येतोय ना 2 पैसे आपल्याला. हा
तुम्हाला लक्ष्मी येऊन राहिली घरी, तुम्ही ना हौसानं घ्या ती.
मग घ्या ते सही घ्या आणि चला. तुम्ही कधी येता तुम्ही सही करायला?
आज ना उद्या होईलच आमचं बी चांगलं, असे दिवस थोडी बसून राहणार आहे.
बरं मग काय म्हणतो दाजी, उद्या येशील का मग तिला सिन्नरला?
हा मग तिला विचारा ना.
बाई तू असं नको, तुला काय घ्यायचं
हां.
मनाला लावून नका घेऊ तुम्ही अक्का.
द्यायचं ना आम्ही तुम्हाला देणार, तुम्हाला निर्मुखीने लावणार. बरं या बाई, ते पैसे परत गेले तर तुम्हाला नाही देणार, आम्हाला नाही, आपला वैरपणा होणार आहे.
हा सरकार जमा होऊन जाईल ते पैसे.
अरे तुझा अर्धा हिस्सा आहे, तू म्हण ना हक्क ना ते का नाही म्हणते का?
हा का ना द्याय, मी बोलते ना, मी सही द्यायला तयार आहे बुवा,
मग म्हण त्यांना मा अर्धा अर्धा देऊन टाक म्हणा माझं माझं.
अर्धा अर्धा हिस्सा द्यायचा ना,
सही द्यायला तयार आहे ना मी.
मग
अर्धा हिस्सा द्यायचा.
पण ते काय ते लालचीनं आलेले आहेत आपल्याकडं, आपल्याला तेवढी लालच नाही त्यांच्या.
काय झालं दाजी, याच्यामुळे ना कचेरी कोर्टात आहे ना हेच भांडणं जास्त झाली.
हा आपण माझा ते विषय तोच झाला ना.
बरं आबा,
हा
आता
जर तुमचा फायदा नाही तर माझा फायदा नाही, आपण करतो दुसऱ्याची भरती.
हम्म
हां, पैसे तर तुम्हाला भेटणार, आम्हाला भेटणारच आहे.
हम्म हम्म.
ते पैसे वापस जर गेले तर मला आयुष्यभर गवंडी कामच करायला लागेल.
मग आता एक काम कर दादा, मी आहे ना तुला सही द्यायला तयार आहे, तर अर्धा अर्धा हिस्सा करून घेऊ आपण.
नाही नाही वापस नाही जाऊ द्यायचे. हा तुम्ही जर पाहिलं असतं ना आतापर्यंत चोळी बांगडी केली असती ना, मग मी तिला म्हणलो असतो मग ते एक रुपया घेऊ नको.
मग आता एवढं केलं तुमच्या पुढच्या लग्नामध्ये.
अहो नुसतं तुम्ही एकदा तीच काय गाजवलं तेच काय एकदाच गाजवलं, तुम्ही कधी चक्करला आले नाही तिच्याकडं.
बरं ते म्हणता ना तिने पोरीच्या अकाउंटला ते 1-1 लाख रुपये.
जाऊ दे बरं द्या.
हा
मी काय म्हणतो, तुम्हाला तीन पोरी ना, त्यांच्या 2-2 लाख त्यांच्या नावावर टाकून देतो आणि आकाच्या नावावर आहे ना 2 लाख टाकून देतो.
हा नाही नाही तुम्ही आता काही टाकू नका, राहू द्या आता.
आणि तुम्हाला एक मोटरसायकल घेऊन देतो.
नाही नाही राहू द्या.
म्हणजे तुम्हाला द्यायचीच नाही का सही?
हा नाही द्यायची ना,
सही द्यायचीच नाही का?
सही द्यायची.
हा मग
पण ती म्हणते ना अर्धा अर्धा, तिच्या बापाचं आहे तुमच्या बापाचं आहे, दोन्हीच्या बापाचे घ्या अर्धा अर्धा
हम्म हम्म.
अहो पण जास्ती हक्क मुलाचा असतोय, ती मुलगी आहे.
करून. नाही असं आज कोण बोललं मग कोर्टात केस लावा मग.
हा म्हणजे तुम्हाला आम्हाला कोर्टापर्यंत जाऊ द्यायचं
हा
आता येऊ का, येऊ का खरे, येऊ
का?
नाही
आले
खरे हो?
हा हा बोला बोला.
का ते आता जातीवर आले का नाही बघा तुम्ही.
थांब थांब, खरे खरे आलं का?
हा हा हा
हां, म्हातारा पाणी पाणी करता मेला.
हा हिनं पाणी नाही,
हा
म्हणे महापूरला बोला, महापूरला बोला,
आम्ही सांभाळलं,
हा
शेवट म्हातारा मरून गेला, पण पोर म्हाताऱ्याला भेटायला नाही
मग
आम्ही हागणं मुतणं
आले.
तुम्ही फोनच नाही केला,
केलं,
पैशाला कसं काय उभी राहते?
आम्ही हागणं मुतणं मी एकटीने सुनाने
तुम्ही फोनच नाही केला.
हा
नाही देणार यांना सही, मग जाऊ तिकडं.
केलं, हिनं डोकून नाही पाहिलं.
नाही देत सही मम्मी, जा कोर्टा कचेरी उद्या आता चला.
पाय पाय
अहो एकदा म्हातारा आलं होतं, एवढं कपड सुजेल होतं म्हणे, सुनाना कळशी फेकून मारली म्हणे.
हा
हा,
आणि आपल्याकडून जवळजवळ 4 महिने गेलं
मग
बाथरूम मध्ये पडला होता त्या
नाही.
नाही नाही नाही
बाथरूम मध्ये.
हा
नाही ते नाही का
कशाला मारून
हा
त्या बोकड्याने धडक मारली होती.
टोकून
हा, पाहिलं का?
हा
पाहिलं पाहिलं.
मारून टोकून मारून टाकलं तुम्ही
हा, मग
आणि तुम्ही म्हातारा म्हातारा
बर का.
एवढी काळजी होती तर यायची ना
करता का आता?
खायला सुद्धा माझ्या बापाला दिलं
सेवा करायला,
मग
नाही, माझ्या बापाला खायला
सेवा करायला यायचं ना मग.
अरे हालाल करून मारले
सुद्धा दिलं नाही.
हा, मग घेऊन यायचं होतं ना घरी, नवऱ्याच्या
रे म्हातारेच तुम्ही.
म्हातारा मेला,
घरी.
खाया वाचून मेला माय बाप, खाया वाचून
अहो तर मग घरी घेऊन यायचं ना.
म्हातारा मेला तर मौतीला नाही आली.
हा,
हा, मौतीला आलो नाही,
नाही.
हा
मीच येल होतो मग.
माझा बाप आहे ना खाया वाचून मेला
हा,
तर मग घेऊन यायचं ना नवऱ्याच्या घरी, घेऊन यायचं होतं, घेऊन यायचं होतं मग तुमच्या घरी.
बर का. सुनांचं सुख नाही माझ्या बापाला. आणि बरं पैसे मागायला सह्या घ्यायला आले तुम्ही.
हा,
हा
या बाय, या लोकांची काय अशी असली नाही दिसत मला, द्यायची नियत नाही दिसत बरं का.
त्यांची न्यात फिरली, न्यात फिरली.
नियत फिरली त्यांची. आपला हक्काचा पैसा असून यांना भीक मागावं लागायला लागला आपल्याला.
बरं आपल्यालाच भीक मागायची पाळी आली ना.
हा, मग
हा, तुम्ही सांभाळायचे ना मग तेव्हा म्हाताऱ्याला व्यवस्थित.
हा
का बरं नाही समज?
हा मग नाही नाही, पाहिलं होते म्हातारा
तुम्ही होते का पाहायला?
सांगतात ना
आम्ही
रडलं माहिती का?
लोक.
किती सुख केलं आम्हाला माहित आहे.
नाही
माझी आम्ही ना आम्ही बहिणी ठेवून आमची चुका केल्या, चुका चुका केल्या.
हा,
मग बहिणीला काय गळे दाबायचे होते बहिणीचे?
काय करायचं होतं मग बहिणीला तुला?
हा,
काय करायचं होतं मग? हा
हे बघा ताई, हा बा
ते म्हणतो बहिणीचं नाव पहिलेच काढून टाकायला पाहिजे म्हातारा असतं ना.
हा
संध्याकाळ होत आली आहे. तुम्हाला काय द्यायचं आम्ही ते देऊ, तुम्ही तेवढी सही द्या आम्हाला बस. उद्या येतो मी, तेवढी सही करून द्या.
मग एवढं उलट उलट बोलायचं नाही ना वहिनी.
नाही देईल ना मी, काय द्यायचं देईल बोलले
माझा
नाही ऐ
ना.
माझा बाप, तुम्ही गपची बसा.
ऐ आणचे.
माझा बाप खाय वाचून मारला तुम्ही.
बरं आता ते मागचं काय उकरून काढू नका आता, ते पुढं काय आहे ते बघा.
हा नाही त्यांना तू गपची बस, तू शांत बस.
तुला एवढं तो का नाही आणलं तू?
तुला काय माहिती आहे? तू नुसतं सर्व डोक्यावर बसून ठेवलं तिला आणि आता माझ्यापाशी भीक मागायला आला का? हा बापाला टाकलं मारून, बिना भाकर तुकड्याचं मारून टाकलं, मग मारूनच टाकलं.
हा, आम्ही मारून टाकलं का? आम्ही मारून टाकलं का? हा, त्यांच्या त्यांच्या मरण नाही मरेल ते.
हा आहे का सुख? सुख होता का माझ्या बापाला?
मामा अजून 5 वर्ष जगले असते.
हा
हा, तुम्ही का बरं नाही सांभाळलं? एवढं नाकाने बोलता येतं,
मग आले होते ना तुम्ही तेव्हा घ्यायला आले ना
सांभाळलं
तुम्ही का बरं नाही सांभाळलं?
तेव्हा.
आम्ही, सांभाळलं.
मग
आमच्याच घरी होता
हा
मग
आमचा बाप, मग आमच्याच घरी होता बर का.
हो, तुमच्या घरी होता.
तेव्हा तर घ्यायला आले, आमची इज्जत जाईल
हा
12-12 1-1 वाजेपर्यंत जेवण भेटत नव्हतं त्या म्हाताऱ्याला तुमच्या घरी.
म्हणे. हा, वा रे वा.
आमच्या घरी 10लाच जेवण भेटायचं.
माझ्या घरी बरं.
अगं
हा आहे ना, हा हा दोतल्या, हा बायकोचा बैल हा आहे ना, 50 फोन करायचा.
काही पण नका बोलू, काही पण नका बोलू.
हा नाही का 50 फोन करायचा वडिलांना.
म्हातारा आहे ना, म्हातारा येताना पैसे घेऊन आलता ना, 50,000 संपवून जीव लावला
हा,
नाही,
आणि 50,000
हा
यांना
संपलं, म्हातारा काढून दिला.
ते वरल्याकडचा वावर
शंका वाटली की
अरे तुम्हाला
आहे त्याच्यामुळं.
चुपचाप म्हाताऱ्याचं नाव काढून घेते.
लालूच आहे, तुम्हाला लालूच आहे त्या बापाचे पैसे खायची, मला लालूच नाहीये.
हा, 50,000 संपूपर्यंत सांभाळलं, पुढं पुढं केलं, संपले का दिली गांडीवर लात मारून त्याच्या काढून.
हा हा
ऐका, तुम्हाला जर पैसे नसते भेटले ना, मी हिला आनंदात म्हणलो असं काढून द्या, ठीक आहे ना.
हा,
पण मग आता पैसे भेटले ना, तुम्ही माझ्या मारा ना आम्हाला माझ्या मारायचे.
तर मग ठीक आहे, मी माझ्या मनाने देईन काय द्यायचं इथं.
हा,
मी माझ्या मनाने देईन तिला काय द्यायचं इथं.
आणि तुझं काय संबंध?
काय संबंध म्हणजे? माझ्या नवऱ्याचा अधिकार सगळं माझ्याकडे,
ते बहिणी भावाचा विषय आहे ना. मग माझ्या बायकोचा
मग माझा
तो काहीच बोलणार नाही.
अधिकार आहे.
माझा माझा भाऊ आहे ना मग.
मग
भाऊ लग्न झालं, भावाचा विषय संपला.
हा
हा हा,
असं राहतं.
भाऊला असं थोडं राहतं, कुठं राहतं असं?
तुमच्या नवऱ्यावर तुम्हाला काय अधिकार गाजायचा ते गाजायचा.
हा माझा अधिकार काहीच नाही भावावर, काहीच नाही.
हा, तुमच्या नवऱ्यावर नाही, भावावर काहीच नाही. लग्न झालं, विषय संपला.
हा
हा, कायदा
हिला कायदाच माहिती नाही अजून.
हा मग तुला कायदा दाखवावा लागेल का मग?
माहित नाही, कायदा माहित नाही म्हणे.
हा सांगा सोयरे, कायदा
हा
तुम्हाला तुमच्या तोंडाला पाणी सुटलंय, पाणी आम्हाला पैसा भेटणार आहे ना म्हणून
सांगा तिला, कायदा काय म्हणतो.
हा
यांच्या तोंडाला पाणी सुटलंय.
हा, पाणी सुटू द्या, काही सुटू द्या.
हा,
तुमचे ना तुमच्या नेत्यात फरक झाला.
हा हा बरोबर आहे,
एक नंबरचे लालची लोक आहे हे.
बरोबर आहे.
बघा काय करायचं, किती द्यायचे काय द्यायचे ते ठरवा.
हा व बाई, म्हणून तू तुझ्या गणगोताला बोलवणार आहे, बोलून घेणार आहे आणि
ऐका
बाई तुला मी तुला 10 लाख देणार आहे.
तुझ्या गणगोतला खाऊ घालणार आहे.
नाही पाहिजे आपल्याला.
हा बघा आता आता हे बाई तेवढ्या याच्यात डन कर, ते उद्या सही करून द्या.
समाधान मानून घ्यायचं
काही गरज नाही मला 10 लाखाची, मला ज्या पूर्ण असं निम्म निम्म पाहिजे,
तेवढ्याचं समाधान मानून घ्या.
नाही ना?
तुमचं निम्म माझं निम्म असं बरोबर.
ओ येणार आहे का नाही उद्या?
याला ना मला मग टाक कुत्र्याला जाईल ते मध्ये निघून.
हा भो मा काय बापाशी नाही, ते ती जाणं तुम्ही जाणं.
ऐ चल
तुम्ही नाही नाही म्हणता भाऊ, पण बरोबर त्यांच्या काना भरून देता तुम्ही.
बाय गप्पा आहे.
हा
उद्या तिला कोर्टामध्ये नोटीस बोलून घेऊ, काय करू
हा कोर्टात तुम्हाला कायद्याने मारदारच होईल ते, उलट तुमचा वेळ बी वाया जाईल.
बघा काय करायचंय करू दे,
मग जाऊ दे,
करू दे त्यांना काय करायचंय.
हा हा करा मग कायद्याने म्हणलं तुमचा वेळ वाया जाईल मग.
जाऊ जाऊ दे त्यांचे पैसे, जाऊ दे त्याचे, जाऊ दे त्यांचे पैसे,
हा
पण तेवढा टाइम व्हायला जाईल.
मग
जाऊ दे घरी. आता का आपल्याला त्यांचे पोर सोडू लागणार आपलं काय.
या बा दोघांचे आई बाप एक आहे, हा वारीस दोघांचे, सगळ्याला माहिती बहिणीचा आणि भावाचा.
तर एका
आता बाईचा बी तेवढाच हिस्सा राहतो.
मी काय म्हणतो बाई, आता तू जर नाही सही दिली तर तू जर माझ्या भावाचं नातं तुटलं.
हम्म हम्म.
आता तू तू माय बहीण नाही राहिली, तू माय भाऊ बहीण झाली आता.
असं बी काय करतो आता.
चल चल चल
हा हा
असं बी तू काही कामाचा नाही, बायकोचा बैल आहे, जाय बायकोच्या मांग जाय.
चल चल
चला. आणि नाही तर काय करू आपण?
चल चल, पाहून घे पाहून घे.
नाही नाही न आलं तर आलं, नाही तर नका काय ना, जाऊ दे तुला ना मुलांना टाक कुत्र्याला, जाऊ दे जाऊ दे, नका तर नका.
ते बी करीन आपण बी करीन.
त्यांना तिने जर 10 लाख जर मान्य केलं तर त्यांना कबूल करा,
काय करायचं? नाही द्यायची गरज,
उद्या कोर्टात
नाही तर ऐका तिला ना मला टाक कुत्र्याला, जाऊ दे सरकार जमाते.
त्यांचेच पोर लागणार आहे आपले झाले.
हा जाऊ दे, आपल्या लेकराचे सगळ्याचे झाले आता लग्न.
मी आहे कधी गावंडी जातो खाली जाईन.
हा जाऊ दे, आयुष्यभर आपण बिगारी काम करू.
चल चल चल.
हा चला.
नाही द्यायची त्यांना सही वगैरे, जाऊ द्या त्यांना, कोर्टात जाऊ द्या, कुठं जाऊ द्या, काही करू द्या त्यांना.
अरे क्वार्टर त्यांचा वेळ वाया जाईल, आपला वेळ वाया जाईल.
आतापर्यंत काय केलं त्यांनी? हा त्यांना त्याचं कर्तव्य होतं बहीण भाचीकडे बघायचं, देखरेख करायची.
हा केलं नाही, जाऊ दे मरते. अरे जाऊ दे, देवाच्या दयेनं आपल्याकडे भरपूर आहे, कुठे जाऊ दे मरते, ते करते दे टाक देऊन.
हा एवढी नादारीची परिस्थिती काढली, मी यांना म्हणायला नको होतं का?
आपण उपाशी तर नाही ना आता मग.
उपाशी नाही आहे, पण यांचं भावाचं करतोय तो, भाऊजाईचं करतोय तो, करायला धरायला. आणि आता लगेच आयटा पिठावर नागोबा लगेच सह्या द्या आणि पैसे दिसले नाही का लगेच आले इथं नाक घेऊन.
जाऊ दे, जे त्याचं नशीब राहतं. आता समजा ती नसती गेली हायवे मध्ये, नसते पैसे भेटले आपण तेव्हा दिलीच असते ना.
डोक्यावर बसून बसून ठेवला येईन ना, हा हागल्या मग त्या डोक्यावर.
नाही म्हाताऱ्याला जर व्यवस्थित सांभाळायला असताना मी तुला म्हणलो नसतो, पण त्याने म्हाताऱ्याचे लय हाल केले हो, म्हणून मला जीव चिडवतो माझावाला बी.
मग सुनाचं करतोय राहतं,
बरं काय करते म्हणते, केस पडू देते काय करते? ताणवायचं का काय करायचं, मोकळं करायचं?
मोकळं करून टाकू, जाऊ द्या काय करता मग,
हा का, जाऊ दे मरू दे, काय काय पैसा संपणार आहे आपल्याला माहिती आहे असा बी.
जाऊ दे. तो त्याला जरी आहे लालूच पैशांचे तर मला नाही, जाऊ दे मोकळं करून टाकू.
जाऊ दे, दे मोकळं करू जाऊ दे.
काय तो बी ताणल्या जाईल, मी बी ताणल्या जाईल.
हा बरं चाल घरी त्यांना चहा पाणी करू, ते जातील राग राग निघून.
बहीण तो बी काही लांबचा नाही मला, तो बी माझाच भाऊ आहे. त्यानं जरी मला टाकून दिलं तर मी थोडी हे करणार आहे.
हा टाकू देऊ. हां चालते, फोन करून त्यांना आवाज देऊ का, आवाज देऊ का त्यांना?
चला हा द्या,
ओ पाहुणे, हा थांबा थांबा,
घ्यावा मिटून मग काय करवा,
हा थांबा, आलो घरी, चला घरी चला, चल घेऊ मिटून चल.
मिटून घेऊ. हा चला.
हां चल.